हो.
त्या गेचूर मुख्यमंत्र्याचा हात चिकटलेला गेचूर महाजन याने काल आमच्या बापाचं नाव, आमच्या महामानवाचं नाव फिरू नको असं तुला वंचित बहुजन आघाडी नांदेडकडून आमचं आव्हान आहे.
हो, हॅलो.
तू ज्यावेळेस मंत्री
गिरीश महाजन नाही देत आहे, काय सांगाल?
काल नाशिक येथे राज्याचे मंत्री ज्यांनी संविधानिक पदावर आहेत असे गिरीश महाजन जाणून बुजून बाबासाहेबांचं नाव घेण्याचं ते विसरलेले आहेत. म्हणजे त्यामुळं आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करण्यासाठी इथे जमा झालेलो आहे. गिरीश महाजन यांना एक संघाची मुगरुरी आहे, ते भाजपच्या विचारसरणीमध्ये वाढल्यामुळं त्यांना संविधान मान्य नाही. संविधानाच्या विरोधामध्ये त्यांचं सतत कार्य चालू असते. त्या संविधानाचं एक विटंबना करण्याचा प्रयत्न काल नाशिकमध्ये घडलेला आहे. त्यासोबतच नायगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष त्यांनीही ध्वजारोहणाला बाबासाहेबाचा फोटो ठेवलेला नाही व बिलोलीचे नगराध्यक्ष त्यांनीही बाबासाहेबांचं तिथं फोटो ठेवलेला नाही. या तिन्ही व्यक्तीचं नांदेड जिल्हा दक्षिणच्या वतीनं मी जाहीर निषेध व्यक्त करतो व येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावर जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठं तीव्र जनआंदोलन उभा करू एवढं.
गिरीश महाजनाचं करायचं काय?
वंचित बहुजन आघाडी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी तीव्र असं आंदोलन आणि निषेध धरणे या आंदोलनामध्ये काल गिरीश महाजन यांनी संवैधानिक पदावर असताना सुद्धा भारतीय संविधानाचे निर्माता जे की प्रजासत्ताक दिन असताना सुद्धा आणि या लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं बहुमूल्य योगदान असताना सुद्धा या ठिकाणी आपल्या भाजपाच्या विचारसरणी, जे जातीवादी मनुवादी विचारसरणी सातत्याने या देशामध्ये पेरण्याचं ते काम करत आहेत. म्हणून ते या ठिकाणी आपल्या मनोगतामध्ये म्हणतात, मी अनादान बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विसरला गेलो. अरे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, ही जी लोकशाही या देशामध्ये नांदत असते, हुकुमशाही नसताना तुम्ही प्रजासत्ताक दिन साजरा करता, 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना ज्यांच्यामुळे आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो त्या महामानवाचं नाव तुम्ही विसरतात. ही एक खेदाची बाब आहे, निंदनीय बाब आहे. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी त्यांचा जाहीर तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी ही जर चूक सुधारणा केली नाही तर पुरा संपूर्ण Maharashtra भर वंचित बहुजन आघाडी आंदोलन करेल. मोर्चे, धरणे, निदर्शनाच्या माध्यमातून त्यांना रोख उत्तर देण्यात येईल आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा. त्यांच्यावर या अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करून त्यांना या ठिकाणाहून लोकशाही कशा पद्धतीने या देशामध्ये आहे ते दाखवून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी करेल.